भारताकडून कसून युद्ध सराव सुरू. उत्तर प्रदेशातल्या फिरोजपूरमध्ये होणार ब्लॅकआउट रिहर्सल. भारतानं चिनाब नदीचं पाणी थांबवलं. पाणी थांबवल्यामुळे पाकिस्तानचं धाबं दणाणलं. 18 तुकडे करणार असल्याची धनंजय मुंडे यांनी दिली होती धमकी. करुणा शर्मा मुंडेंचा आरोप. धनंजय मुंडेंच्या अडचणी वाढणार. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा कडाडून विरोध. पोलिसांच्या लाठीमारात वृद्धेचा मृत्यू. अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले. नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतकंच वेतन द्या, अन्यथा राज्यव्यापी संप करू, एसटी कर्मचाऱ्यांचा सरकारला इशारा. सोमवारी 12वीचा निकाल जाहीर होणार. दुपारी 1 वाजल्यापासून निकाल पाहता येणार ऑनलाईन.